वर्धमान वाटिकेला बाटलं पण दे. चला. यो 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 यो. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपला आजचा दिवस कसा जाईल याचाच, कारण तर जस्ट आलोय कामावरच्या, जरासा फ्रेश बीच झालो मस्तपैकी. आता तुम्ही बोला सतायाला कामावरच्या आलो, कामावरच्या आता डेली ब्लॉग करणार तर तो विषय येणारच. एक तर कामावरशी आलो, नाही तर आज आहे माझी सुट्टी, तर तेवढा तुम्ही चालून घ्या, त्याबद्दल काही विषय नाही. फक्त एक्स्ट्राची कामं असतील तीच मी तुम्हाला सांगत जाईल. कारण तर आता कामावरच्या निघता निघता मला तिकडून ताईचा फोन आला का बाबा शारदाला मसाला आहे तो द्यायचे शारदा ताईला. सो ह्यो बघा शारदा ताईचा मसाला आहे, तो आपल्याला द्यायचे वाशिनला. पण सगळ्यात आधी आपला काय काम असतो, एक शॉर्ट व्हिडिओ झालीच पाहिजे. त्याच्यामुळे आव्याला केलता कॉल मी का तू रेडी राहा, मी येतो, आपण एक व्हिडिओ बनवू. तर ठीक आहे, तर तिकडे त्याचं बाटलं घेऊन पण जायचे. तर चला सगळीच कामं आपण एकदम करू. मी काय नाही, एकदा कामावरशी आलो ना का मोकाट, पण मोकाट कधी जेव्हा शॉर्ट व्हिडिओ होते त्याच्यानंतर मोकाट, आधीच नाही मोकाट बाबा. पहिल्यांदा शॉर्ट व्हिडिओ, बाकी त्याला सगळा तेल लावीत. तर चला पहिल्यांदा आता आव्याला घ्यावा आणि व्हिडिओ बनवू. आजचा लोकेशन पण तुम्हाला मी दाखवतो, जरा वेगळा लोकेशन दाखवतो. त्या लोकेशनवरच्या जेवढ्या जेवढ्या व्हिडिओ बनवल्यात ना, जवळपास मिलियनच्या वरती गेल्यात. तर बघूया आता ही पण एक तिथेच बनवणार आहे, जाते का मिलियन पार बघा आता तुम्ही शूटिंग झाल्यावर आपल्या मेन चॅनलवर जाऊन बघून घ्या, प्रसाद टोले. ओके समर बनवायचे का व्हिडिओ? बाय कर आता, बाय बाय. चला आलीच आलीच, सगळी धावत आली आता, आता आली. थांबा, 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 आलो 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 आलो. Bye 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 bye. चला आता गाडीच्या पुढे येऊ नका. ही गँग सध्या आव्यांच्या, चला नाही बाटलं द्यायला. पाय जाईल, पाय पाय. Bye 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 bye. ऐ खांड पाडतो का? ही गँग सगळी भीती होत असते, भीती वाटते कधी कधी गाडीच्या समोर येतात त्याच्यामुळं, म्हणून एकदम सावकाशच असतो मी. आता जाऊ आपण आव्याकडं आणि बघू पुढचा विषय काय करतात त्या, तुम्हाला सांगतो तसा तसा विषय करायचा आपल्याला. मग ती आता तीच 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 किती वेळा घालतो ती.
आता गरीबाकडे एकच आहे, त्याला ते तरी काय करणार.
बस कर बस कर तात्या. खरीपाड्याची गँग आहे आपली हो का.
गाववाला आपला.
सो गाववाला आमचं. आणि ह्यो दुंद्यानाचा बंगला आता ह्यो धरलाय सध्या. हो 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 हो, चलो चलो चलो,
मला रोज भेटायला येतात ते, रोज रोज भेटायला पण पाणी गेला.
<laughs> करून घे करून घे. सो ही लोकेशन आहे आपली, इथं जवळपास पायापासून आपण व्हिडिओ बनवतो, माहिती आहे ना.
गाडी घेतली काय? कोणी घेतली? कॉंग्रॅच्युलेशन.
हा गाडी घेतली बाईनी असं.
गाडी घेतली पाहिजे. उद्या पार्टी द्या, नाही ते येऊ नको इथे.
हा चल इथं या घराच्या पायापासून आपण व्हिडिओ बनतो. आता अख्खा घर बांधच तिथं बनवू घेतल्यात. आता पण एक व्हिडिओ आपण बनवू आणि मोकाट.
शूटिंग
हा तू ना मीच करून ना, चल ना, तुला काय करायचं. हे थवा पण चालला, तू पण थवा दिसतो, दिसला का? हे तुम्हाला थवा दिसला का?
शाला सुटली, शाला सुटली, पहिले बारीकपणी नाही का.
शाला सुटली, शाला सुटली, त्यांची पण शाला सुटली. माऊलीगड
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. तो चला, ही आपली लोकेशन. इथून आमचा इकडे गाव दिसतो बघा. हे दुंद्यानाचा बंगला आहे आमच्या.
आणि आम्ही लावलेला वाटोला.
<laughs> इकडे गोडाऊन झोन अजून दिसत नाही काही, आता सध्या हिरवली आहे, पण चालेल. चला तरी आपल्याला इथं शूट करायचे या लोकेशनला, आपण ते शूट करू आणि पटकन मसाला द्यायला वाशिंदला जाऊ. आणि तुझे बाटलं कुठे द्यायच्यात?
तिथंच वर्धमान वाटे गेला, वाटे गेला.
वर्धमान. ओके, वर्धमान वाटिकेला बाटलं पण दे. चला यो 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 यो.
लांगाला ठेवतो तिकडे पडशील पडशील.
फायनली झाली आपली व्हिडिओ.
थोडासा घाबरायला लागलो.
घाबरायला नाही, व्हिडिओ झाली म्हणजे अर्धी व्हिडिओ झालेली आहे, अर्धी व्हिडिओ अख्खी बाकी आहे तिकडूनची. आता आपल्याला सलायांचा दुकान गावसाची, आणि आता आपण घ्याव रेट कुठं
सलाईचं दुकान आहे इथंच आहे, बाहेरच आहे.
बाहेर ना. हा तो वजन काट्याचा जवळ, चल तिथं जाऊ. वाशिंदला आता वजन काट्याच्या सलाईंच्या दुकान जवळ जाऊ आणि तिथं आपण व्हिडिओ बनवू आणि मोकाट. भाऊजी बाटला कधी उचलू शकतात. भाऊजी उचलणार नव्हते, कॅमेरा चालू केला लगेच उचलला. नाही रे, उचलतो बाटला. कालू कमी यार.
तुझी आई पण दिवाबत्ती करते ना, दरवाजा लावून घेते, कशी लक्ष्मी येईल.
<laughs> नानी दिवाबत्ती करून दरवाजा उघडा ठेवायचा. आता हे आपण चालवले वर्धमान वाटिकेमध्ये 4 बाटले चालवलेत. करे लगेच ब्लॉगचा एंड करतो काय कालू? बोल एकदा परत. कालूच्या पायाला दुखापत झालेले असा एकाची कमेंट आली होती, तर त्याच्या पायाला दुखापत झाले म्हणजे अशी झाले का तो रस्ता आहे ना नुसता कावल्यांच्या मागा असाच गेला आणि पाय मोडून घेतला, म्हणजे गाडी गेली त्याच्या पायावरच्या. कालू वाचला, धडक दिली, धडक दिली, सरकला.
गाडी नाही, गाडीवाल्याने धडक दिली. जो आडोक्याचा सरा सरकला, त्याला दवाखान्यात नेलता. डॉक्टर बोलतो याचं ऑपरेशन कुठंच होणार नाही, वॉल मारायच न्यावं लागा याला.
<laughs> आणि आता बघा कालू आता कशी दुखापत आहे. ए निल्या दगड फेक, दगड दगड फेक, दगड फेक.
नाही नाही नाही, दुखापत आहे ना, आता बघ दाखव समोर.
बघा कालूची दुखापत. अरे एक नंबरचा खोटा मालकासारखा.
आता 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 चालत दिला आता बघ लंगत आहे चालू बघ लंगत आहे
हा ये कालू, ये ये ये. बघ आता लंगवतो तो, बघ लंगवतो एक चाय.
नाही त्याच्या लागलेलं आहे
पण मा खोटा ऍक्टरांच्या जोडीला राहतो ना तो, त्याच्यामुळे तो ऍक्टर झालाय.
पण एक नाही नाही पण एक एक घरचा इमानदारी नाही, इमानदारीच आहे तो.
या सर बसा,
खरं तर उमऱ्या विमऱ्या खाऊन नाही दे कुठली कोणालाच.
सर या ना, बसा ना पटकन.
चला ना.
तर फायनली आलो आपण सेकंड लोकेशन वर. नाव पण नाही दिसत रे दादू तुझा, बॅनर खराब झालाय ना. असू दे, असू दे, चालते चालते, एवढा चालते. रोज असंच बघत राहा व्हिडिओ. हे बघ करतो आता सेट बसला बा आमचा तिकडं शेट राहिला बाजूला, ह्यो नवीन शेट झाले. चल घे. काय काय
व्यवस्थित लावून घे रे.
<laughs> चल घे इथून घे निरा, तिथं बस जा पटकन, टाइमपास नको करू.
खुर्चीन बस शेट आहे तू. हो ना? तर आताच व्हिडिओची शूट झाली. स्वतः दादूसनी सपोर्ट केला. निल्याला बसवला होता भाऊजीला, पण नंतर बोलतो मला करायचे तर ठीक आहे करूया. निल्या आपल्याला काय रेग्युलर आपण करीत असतो. इकडं पहिल्यांदा आलो तर घेतली करून नाही. आपली फॅन्स कंपनी आपली सगळे व्हिडिओ बघते, असंच बघत राहा रे. हा तिकडे ताला नाही त्यांच्या त्यांच्यात. Thank you रे. ओके चला ऑटो, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हा चल नीट जा, पका खात जा आणि असंच फुगत जा.
नीट जा.
बाईचा बर्थडे आज. चला तेवढाच. <laughs> आता शारदाताईकडे डायरेक्ट मसाला द्यायला, कारण तो वर्धमान वाटिकामध्ये आपण बाटलं तर टाकलं, विषय संपला. वाशिंदमध्ये गर्दी तर फुल दिसते मला. <laughs> दशा नशा होणार आहे आपली. काय बोलते दशा नशा काय बोलते ते. सो चला मित्रांनो, पोहोचलो आपण आता शारदा ताईकडं.
थांब इथं केक कापशील.
इथं त्या 12 महिन्याचा असतंय ते, त्याबद्दल एवढा काही <laughs> विषय नाही. तिकडून याचा फक्त गेरशाचा ह्यो ब्रिज होता ना जुना, तो पाण्यात बुडतो तो, त्या ब्रिज खालच्या याचा होता नाही, कपिल पाटलाच्या ब्रिजवरच्या.
या घेऊन जाऊ, या घ्यायचा.
चल चलो, माननीय श्री कपिल पाटील.
माननीय श्री कपिल पाटील.
शेवटी आलो आणि ही बघा इकडं अपार्टमेंट आहे. खरे तिरुपती का, Tirupati apartment A B B C N C D N C हा काय बोलता बोलता भाऊजीच्या हातात बॅग दिली आपण मसाल्याची पद्धतशीर.
तिरुपती त्या दिवशी पण दिलेले मारतील आपल्याला. बरोबर पद्धतशीर कार्यक्रम केलेले.
चला या या लवकर. इथे अशोक लक्ष्मण तलपदे 102 रूम. चलो तेवढी शूटिंग आहे ना भाऊजी, ऐका रे एकदा. हा मसाला द्यायला आला असा आहे का? हो बर्फी कुठली आहे, खाऊन घ्या चला, नंतरची बात नंतर. ताई मसाला घरपोच पोचवलेला आहे, त्याचे काय चार्जेस लागतील ते तुझ्याकडून घेईन मी. चला बाय बाय.
ते सकाळीच बोलली ती, सकाळीच तर बाळा चार्जेस मला आपल्या झालेले आहेत.
अरे हा हा ठीक आहे, चला येतो मी. चलो thank you, bye bye. तुमच्या पोरग्याला सांगा बघाला. <laughs> चलो याला पण घेऊ दे, नाही तर तिच्या आईला जागे. एकाची खरेदी बाकी होती, तीच पण झाली. तुझी कधी? ती वेगळी सेपरेट आहे.
सेपरेट आहे ती वेगळी.
व्यवस्थित व्यवस्थित अंगठीचा माप सांगतो, नाही तर तुला भाऊजी पटकन घ्या ना बाटलं ते भाऊजी, टाइमपास करता निसतं.
पटकन म्हणजे काय झालं ना, काढलं ना.
चला सो मित्रांनो, फायनली आता पोचलो आपण घरी. व्हिडिओचा पण काम झाला, मसाला द्याचा पण काम झाला. अजून काय काय केला काम?
नीलाचा कपडे घ्यायचा होता, तो पण काम झाला. अजून काय काय होता, जेवढा होता तेवढा काम झाला. शॉर्ट व्हिडिओ तर मेन झाली ती झालीच. आणि फक्त एकच काम राहिलंय का जो आपला डेलीचा ब्लॉग आहे ना तो अपलोड करायचा होता, तो केला मी, पण युट्यूबवाले व्हिडिओ डिलीट मारून टाकली परत. काय त्यांचा प्रॉब्लेम आहे काय माझ्याच व्हिडिओला काय प्रॉब्लेम होतो काही समजत नाही. चांगला बोलावं तर हा तुला जाऊ दे, चला पादला लागलो.
पादला का रे कोण? पादला का कोण?
इथेच ब्लॉगला एंड करतो. सो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करा, असा करा, काहीतरी लेक्चर देईन याच्याबद्दल करा आणि हाईप पण करा. Bye bye.